तर आज आपण बनवणार आहोत मस्त आणि गरमागरम असं गोवन पद्धतीने बनवलेलं बांगड्याचं कालवण. आणि ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे आणि ह्यामध्ये जास्त आपल्याला मसाल्यांची गरज नाही लागत व ह्याची टेस्ट तर एकदम जबरदस्त लागते आणि पंधरा मिनिटात हे कालवण जे आहे ते तयार होऊन येतं. आणि भातासोबत जर काय तुम्ही खाल्लं तर ह्याची टेस्ट एकदम अप्रतिम येते. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी व्यवस्थित साफ करून बांगडे घेतलेले आहेत आणि त्यांच्या अंगापुरतं इथे मी मीठ लावून यांना व्यवस्थित मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे मी वीस मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवणार आहे. चला तर तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा नारळ जो मी किसून घेतलेला आहे, अर्धा चमचा धने, दोन टोमॅटो, अर्धा कांदा, चार ते पाच लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, अर्धा चमचा हळद व चिंच. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरमध्ये घालून बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे आपलं वाटण जे आहे ते तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. इथे आपली गॅसची फ्लेम जी आहे ते सध्या बंदच आहे. अगोदर आपण हे वाटण भांड्यामध्ये काढून घेऊया. भांड्यात काढून घेतल्यानंतर मिक्सरला जे वाटण लागलेलं होतं ते पाणी घालून मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि अगोदर आपल्याला ग्रेव्हीची जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तशी आपल्याला ह्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये पातळ करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये आणखीन पाणी घालून व्यवस्थित पातळ करून घेऊ शकता. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघून पाणी वगैरे मिक्स केल्यानंतरच आपल्याला आता गॅसचा फ्लेम जो आहे तो ऑन करायचा आहे. इथे मी गॅसचा फ्लेम आता ऑन केलेला आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे जे लाल तिखट आहे त्यामध्ये फक्त मिरचीचा कूटच आहे, बाकी कोणतेही मसाले ह्यामध्ये नाही. जर तुमच्याकडे मिरच्या असतील तर तुम्ही वाटणाच्या वेळीस त्या मिरच्या खोबऱ्यामध्ये घालून तुम्ही वाटण करून घेऊ शकता आणि जर काय नसेल तर तुम्ही फक्त मिरचीचा कूट ह्यामध्ये वापरायचा आहे, त्याऐवजी कोणती कोणताही मसाला यामध्ये वापरायचा नाही. आता लाल तिखट घालून व्यवस्थित आपल्याला हे कालवण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण चवीपुरतं मीठ यामध्ये ॲड करणार आहोत. मीठ घातल्यानंतर परत आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे आणि उकळी येईपर्यंत आपल्याला भांड्याला झाकण न लावता असंच हे शिजवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही शिजवताना जेव्हा वरती फेस येतो तेव्हा तो तसाच मिक्स करून आपल्याला ग्रेव्ही ही शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला चमच्यानं तो फेस असा परत परत त्यामध्ये मिक्स करून आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की जितका फेस येतो तितका मी वरती काढून तो परत त्यामध्ये मिक्स करून घेत आहे. ग्रेव्ही शिजवताना आपल्याला गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही शिजवता शिजवता आपल्याला इथे नऊ ते दहा मिनटं झालेली आहेत आणि आता तुम्ही बघू शकता हा वरचा फेस जो आहे तो सुद्धा कमी झालेला आहे आणि इथे आपली कढी जी आहे ती आता व्यवस्थित शिजत आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियमच ठेवायचा आहे आणि आता दोन ते तीन मिनटं अशीच आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ती शिजवून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम लो करायचा आहे. इथे मी गॅसचा फ्लेम जो आहे तो लो केलेला आहे आणि आता एक हिरवी मिरची मधोमध कट घालून इथे यामध्ये टाकायची आहे. आता इथे मी चार ते पाच कोकम यामध्ये ॲड केलेले आहेत आणि चार ते पाच त्रिफळ यामध्ये ॲड करायचे आहेत आणि आता हे सगळं ॲड केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ही ग्रेव्ही एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि चार ते पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपण जे बांगडे मॅरिनेट करून ठेवलेले होते, मिठाला लावून जे ठेवलेले होते ते आता बांगडे यामध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित एकदा हलक्या हाताने आपल्याला ते असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बांगडे घातल्यानंतर आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं ही जी ग्रेव्ही आहे ती शिजवायची आहे, कारण कोणतेही मासे असले तर ते एका कडातच शिजून येतात. म्हणून मासे घातल्यानंतर आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे दोन ते तीन मिनटं शिजवायची आहे. त्यापेक्षा अधिक जर शिजवली तर आपले मासे जे आहेत ते फुटून जाऊ शकतात. म्हणून मासे घातल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ती दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आपले जे मासे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत आणि इथे आपल्याला गॅसचा फ्लेम जो आहे तो बंद करायचा आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही गोवन पद्धतीने बनवलेली बांगडा करी कमेंट करून नक्की सांगा. जर का ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.